घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत पंढरीच्या दिशेने सगळ्यांचीच पावलं कायम आषाढी कार्तिकी मोठ्या जल्लोषात येत असतात. खेळ मांडियेला वाळवंटी काठी असंच काहीसं म्हणत आता हा जल्लोष साजरा होणार आहे दहा मार्च या दिवशी संध्याकाळी सहा वाजता रेल्वे मैदान पंढरपूर येथे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की खेळ मांडियेला हा कार्यक्रम जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे आणि याचं आयोजन अर्थातच महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते, त्याचबरोबर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि तो आनंद देण्यासाठी, ही पैठणी जिंकण्यासाठी, तो जल्लोष साजरा करण्यासाठी खेळ मांडियेला घेऊन या वाळवंटी काठी असं म्हणत हा जल्लोष साजरा करूया पंढरपूरमध्ये दहा मार्च संध्याकाळी सहा वाजता रेल्वे मैदान पंढरपूर. मी स्वतः पोहोचत आहे. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय.